Kalale या सिरियलच्या आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे आता Mithila म्हणत असते ऋषिकेशच्या आईला, ठीक आहे मग आपण या दोघांचेही रिपोर्ट्स करून घेऊयात, आपल्याला काय खरं आणि काय खोटं ते कळून जाईल. त्याबरोबर ऋषिकेश म्हणत असतो, मी का टेस्ट करायच्या, तसंही मला नैनाने अगोदरच सांगितलं होतं की डॉक्टरांनी तिला सांगितलंय यावेळेस ती प्रेग्नंट नाही आहे. त्यावर Mithila म्हणत असते, हो डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं की ती यावेळेस प्रेग्नंट नाही आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की ती कधीच प्रेग्नंट राहू शकत नाही. ऋषिकेश भाऊजी, दोन्ही गोष्टींमध्ये जरा फरक आहेच ना. त्याबरोबर इकडे लगेचच ऋषिकेशची आई म्हणत असते, हे बघ त्या सगळ्या गोष्टींशी आता मला काही घेणं देणं नाही आणि तसंही सॅरोगेसिव्ह करणं किंवा दत्तक वगैरे घेणं हे सगळे पर्याय आहेत, पण ज्या मुलीला मूलच होऊ शकत नाही अशी मुलगी माझ्या घरची सून होऊ शकत नाही, त्यामुळे तू आता हिला घेऊन जा इथून आणि ते डिवोर्स पेपर्स लवकरात लवकर साईन करून द्या, नाहीतर पर्यायाने डिवोर्स घेण्याच्या अगोदरच आम्हाला याचं दुसरं लग्न करून द्यावं लागेल. इतक्यात Mithilaच्या फोनवरती एक फोन येतो. Mithila फोनवरती बोलत असते, हां हॅलो, हो काय डिवोर्सच्या अगोदरच लग्न? अहो असं कसं, जर पहिली बायको तयार नसेल तर हे लग्न नाही होऊ शकत. अहो त्यांना सात वर्षाची अटक होऊ शकते. अहो मी वकिली सोडली आहे, न्याय मिळवून देणं सोडलेलं नाही, असं ती समोरच्या व्यक्तीला सांगत असते. पण हे सगळं ज्यावेळेस ती बोलत असते त्यावेळेस ऋषिकेश आणि त्याची आई मात्र दोघांकडे बघत असतात आणि दोघंही घाबरलेले सुद्धा असतात. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.